नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. दर्शको, आज सोमवार 15 जुलै सकाळी 6 वाजता उजनी धरणाच्या पाण्याची अपडेट अशी. काल दिवसभर उजनी धरण व परिसरात 2 mm एवढ्या पावसाची नोंद झालेली असून आजपर्यंत 244 mm एवढ्या एकूण पावसाची नोंद झालेली आहे. तर सोलापूर जिल्हा परिसरातही आजपर्यंत 253.6 mm एवढ्या पावसाची नोंद झालेली आहे. दर्शको, काल दिवसभर पुणे जिल्हा व आसपासच्या परिसरात अतिशय दमदार पाऊस झालेला असून सरासरी 31.6 mm एवढा पाऊस पुणे जिल्ह्यात नोंदवलेला आहे. तर पुणे जिल्ह्यातील काही धरण क्षेत्रामध्ये जवळपास 100 mmच्या वरती पावसाची नोंद झालेली असून यामुळे उजनी धरणाच्या आवकमध्ये प्रचंड वाढ झालेली आहे. काल सकाळी 6 वाजता उजनी धरणामध्ये 2295 क्युसेक एवढी आवक असताना कालच्या दिवसभरात तब्बल 10,229 क्युसेक एवढ्या पाण्याची आवक वाढून आज सकाळी 6 वाजता उजनी धरणामध्ये पाण्याची आवक ही 12,524 क्युसेक एवढी झालेली होती. या प्रचंड वाढलेल्या आवकमुळे उजनी धरणाच्या पाणी पातळीत ही हळूहळू वाढ होत असून काल दिवसभरात 0.39%ची वाढ होऊन आज सकाळी 6 वाजता उजनी धरणाची पाण्याची पातळी ही वजा 33.52% एवढी झालेली होती. या वाढलेल्या प्रचंड आवकमुळे उजनी धरणाच्या पाणी पातळीमध्येही अतिशय मोठी वाढ होणार असून उजनी धरणातील मृत पाणीसाठाही वाढणार आहे. काल दिवसभरात उजनी धरणातील मृत पाणीसाठ्यामध्ये 0.21 TMC एवढी वाढ होऊन आज सकाळी 6 वाजता उजनी धरणातील मृत पाणीसाठा हा 45.70 TMC एवढा झालेला आहे. तर उजनी धरणाचं पाणी हे उपयुक्त साठ्यापर्यंत येण्यासाठी आणखी 17.9 TMC एवढ्या पाण्याची आवश्यकता आहे. दर्शको, काल दिवसभर पुणे जिल्हा व आसपासच्या धरण परिसरात जो काही दमदार पाऊस झालेला आहे त्यामुळे उजनी धरणातील पाणी पातळी ही लवकरच अतिशय चांगल्या गतीने वाढणार असून जर अशीच परिस्थिती राहिली तर सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरातील सर्व शेतकऱ्यांना अशी आशा आहे की लवकरच लवकर उजनी धरण हे वजामधून अधिकमध्ये जाईल. त्याचबरोबर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांनाही पुढील 24 ते 36 तासांसाठी रेड अलर्ट दिलेला असून त्यामध्ये कोल्हापूर व सातारा जिल्ह्याचा समावेश आहे. सोलापूर जिल्ह्यातही पुढील 2 दिवस मुसळधार पावसाची शक्यता सांगितलेली असून सर्व शेतकऱ्यांनी याची खबरदारी घ्यायची आहे. सोलापूर जिल्ह्यातही पुढील 2 दिवस मुसळधार पाऊस सांगितलेला असून सर्व शेतकऱ्यांनी याची खबरदारी घ्यायची आहे. या अशाच अचूक व विश्वसनीय उजनी धरणाच्या अपडेटसाठी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News.